भोजाजी महाराज पुण्यतिथी कार्यक्रमाला मी आलो आहे. मी भोजाजी महाराजांचं दर्शन घेऊन आमच्या सर्व भक्तांना भोजाजी महाराज त्यांचं जीवन मंगलमय ठेवेल अशी मी प्रार्थना केलेली आहे. आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार यांनी ज्या मॅनिफेस्टो दिला होता, शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं जो आम्ही जाहीरनामा दिला होता, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं, शेतकऱ्याच्या शेतात पांधन रस्ता असला पाहिजे, शेतकऱ्यांना दिवसांनी बारा तास धुळ्याची वीज मिळाली पाहिजे, हे सर्व आम्ही जे आश्वासन लोकांना दिलेले आहेत. आणि भोजाजी महाराजांनी सरकार आमचा आणला आहे समाजाकरता, जनतेकरता, म्हणून भोजाजी महाराजांच्या या पावन स्थळावर मी सांगितलं की आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार हे महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला जे आम्ही कबूल केला ते आम्ही देऊ असं या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. निश्चितपणे आमचं सरकार आमचं आश्वासन पूर्ण करतील आणि जनतेने जे आम्हाला मतं दिलं आहे, जे मताचं कर्ज आमच्यावर जनतेने दिलं आहे महायुतीला, ते कामं आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असंच मी या ठिकाणी भोजाजी महाराजांच्या पावन स्थळावर सांगितलं आहे.
कर्जमाफीच्या संदर्भात
आम्ही जे वचननामा दिला आहे तो वचननामा सरकार आल्याच्या पाच वर्षात, आमचं सरकार पाच वर्षात काय काय करणार आहे हा जाहीरनामा आम्ही जनतेला दिला, त्यावर आम्ही आता काम करतो आहे. आणि जे ज्या जे जे विषय आम्ही जनतेला आश्वासन दिलं, ज्या ज्या विषयाचे, ते सर्व विषय आम्ही या जनतेला आम्ही लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणार.
तुम्ही मुख्यमंत्री व्हाल अशी इच्छा काँग्रेसने जाहीर केली वारंवार. सुभाष धोटे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्राचा संकल्प आम्ही केला आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला देशातलं क्रमांक एकचं राज्य बनण्याकरता काम करताय आणि आम्ही सर्व महायुती आणि महाराष्ट्राची जनता देवेंद्र फडणवीसचेच मागे उभी आहे. तेच महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करू शकतात.